नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. 18 महिन्याच्या DA थकबाकीबाबत आली मोठी बातमी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. जर तुमच्या कुटुंबातील कोणी केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारक असेल तर आता ही बातमी आनंद घेऊन येणार आहे, कारण सरकार आता एकाच वेळी दोन मोठी भेटवस्तू देण्याची तयारी करत आहे. त्यामुळे आता सरकार लवकरच कर्मचाऱ्यांच्या खात्यात 18 महिन्यांची DAची थकबाकी जमा करू शकते. याशिवाय सरकार कर्मचाऱ्यांच्या DAमध्येही वाढ करू शकते आणि ही एक मोठी भेट असणार आहे. असेही मानले जात आहे की सरकार आता DAमध्ये 4% वाढ करू शकते. केंद्रातील मोदी सरकारकडून प्रलंबित DA थकबाकीचे पैसे आता लवकरच खात्यात जमा केले जाणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठी मदतही मिळेल. सरकार आता 18 महिन्यांची म्हणजेच 1.5 वर्षाची DA थकबाकी रक्कम खात्यात जमा करणार आहे. केंद्र सरकारने आर्थिक नुकसानीचे कारण सांगून कोरोना विषाणू संसर्गाच्या काळात 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत DAची थकबाकी पाठवली नव्हती. तेव्हापासून कर्मचारी संघटना सातत्याने मागणी करत आहे. मीडिया रिपोर्टमध्ये असेही म्हटले जात आहे की हा पैसा लोकसभा निवडणुकीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यात येऊ शकते. यामुळे आता 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात सुमारे 4% वाढ करणार आहे. यानंतर मूळ वेतनात बंपर वाढ होणार हे आता निश्चित मानले जात आहे. वाढीनंतर DA 50% होईल, जे सध्या कर्मचाऱ्यांना 46% दराने मिळत आहे. 1 कोटीहून अधिक कुटुंबांना वाढीव DAचा लाभ मिळणार आहे, जो महागाईत बूस्टर डोसप्रमाणे काम करणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या नियमानुसार DAमध्ये दरवर्षी दोनदा वाढ केली जाते, ज्यांचे दर 1 जानेवारी आणि 1 जुलैपासून प्रभावी मानले जातात. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.